कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील लोकनियुक्त महिला सरपंचाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. कुटुंबातील व्यक्तींच्या प्रसंगावधानामुळे त्याने तातडीने कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. आत्महत्येच्या प्रयत्नामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. भाग्यश्री दत्तात्रय कोळी असे आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या सरपंचाचे नाव आहे. त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला? राजकीय दबावातून त्यांनी हे पाऊल उचलले की आणखी कोणते कारण यामागे होते, याची माहिती अजून मिळू शकलेली नाही. याबाबतची माहिती अशी की पट्टणकोडोली येथील सरपंच भाग्यश्री कोळी या विकासनगर येथे राहतात. ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व कामे संपवून त्या शनिवारी आपल्या घरी आल्या होत्या. त्यावेळी घरातील वातावरण अगदी खेळीमेळीचे होते. मात्र शनिवारी सायंकाळी भाग्यश्री कोळी यांनी राहत्या घराच्या खोलीची आतून कडी लावून हाताची नस कापून घेतली.